आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
अजित पवार यांच्या विमान अपघातात झालेल्या आकस्मिक निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेतृत्वाबाबतची चित्र आता जवळपास स्पष्ट झाली आहे. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास संमती दिली आहे. त्या उद्या संध्याकाळी शपथ घेण्याची शक्यता आहे. सध्या सुनेत्रा पवार या राज्यसभेच्या खासदार आहेत. मात्र महाराष्ट्र सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांना आपली राज्यसभा सदस्यत्वाची जागा रिक्त करावी लागणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांचे मोठे चिरंजीव पार्थ पवार यांना त्यांच्या आईच्या जागी राज्यसभेत पाठवण्याची तयारी करत आहे. शुक्रवारी सुनेत्रा पवार यांची एनसीपीच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड करण्यात आली. पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब केल्याचे सांगितले जात आहे. सूत्रांनुसार सुनेत्रा पवार यांचा शपथविधी मुंबईतील राजभवन येथे तीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. याशिवाय त्या पुणे जिल्ह्यातील बारामती विधानसभा मतदारसंघातून होणारी पोटनिवडणूकही लढवणार आहेत. अजित पवार यांच्या निधनानंतर ही जागा रिक्त झाली होती. या घडामोडींमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल घडताना दिसत असून एनसीपीच्या पुढील वाटचालीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.